बुलढाणा शहरासह परिसरातील गावांना पाणी पुरवठा करणारं हे यळगाव धरण आपण या ठिकाणी बघू शकता. थेंबे थेंबे तळे साचे या वृत्तीप्रमाणेच पाणी जे आहे ते या धरणामध्ये चाळीस टक्के एवढं जमा झालेलं आहे. या धरणाची जी क्षमता आहे ती बारा पॉईंट चाळीस दल घनमीटर एवढी असून बुलढाणा शहरासह परिसरातील जे गावं आहेत त्या सर्व गावांना या ठिकाणी पाणी पुरवठा या जलशुद्धीकरण केंद्राच्या माध्यमातून केलं जात आहे. बुलढाणा शहराला सात ते आठ दिवसाआड या ठिकाणी पाणी पुरवठा होत आहे, परंतु अद्यापही बुलढाणेकरांना पुन्हा जोरदार आणि दमदार पावसाची वाट पाहावी लागणार आहे, कारण बुलढाणेकरांची तहान भागवण्यासाठी हे धरण शंभर टक्के भरणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर यळगाव धरणात किती पाणीसाठा आहे आणि काय
जून आणि जुलै संपला तरी अजून फक्त सत्तावीस टक्केच पाणीसाठा यळगाव धरणामध्ये झालेला आहे, जो जिवंत साठा आपण म्हणतो. यळगाव धरणाच्या वरच्या बाजूनं जो मागील आठवड्यात पाऊस झाला त्यामुळे एक सात ते आठ पर्सेंट पाणी वाढलेलं आहे. म्हणून आता अपेक्षा आहे की हा पूर्ण जो आपला धरण आहे यळगाव धरण ते लवकरच कंप्लीट भरेल आणि नागरिकांसाठी आनंदाची बातमी आपल्याला ती मिळणारच आहे. परंतु तोपर्यंत नागरिकांनी पाण्याचा जपून वापर केला पाहिजे असं मी नगरपालिकेच्या वतीने आपणास आवाहन करतो.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.